हो नमस्कार फुले चित्रपट काल प्रदर्शित झाला फुले चित्रपट हा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाच्या संघर्षाची कथा आहे त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी लोकांमध्ये जी उत्पन्न केलेल्या मानवी मूल्यांची कथा आहे त्याचबरोबर महिला शिक्षणाचा ज्याच्या पुरस्कर्त्या म्हणून त्यांनी काम केलं महिलांना पुढे आणण्याचं काम केलं त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आणि जगामध्ये असंख्य महिला ज्या आहेत या शिक्षणाबरोबरच समान संधीला पूर्णपणे जे आहेत ते नेतृत्व करत आहेत त्याचबरोबर सामाजिक प्रबोधन असेल किंवा सामाजिक न्याय असेल सतीपतेला विरोध असेल त्या ठिकाणी हव्यांचा संप करण्याची गोष्ट असेल किंवा आपल्या घरातला हौद हो हा सर्व समाजातल्या लोकांना खुला करण्याचा निर्णय असेल या विविध माध्यमातून त्यांनी लोकांसमोर एक ज्वलंत असं उदाहरण निर्माण केलं ज्याच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक जी आहे ती सदोखळ त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आज हा चित्रपट प्रदर्शित होत आहे माझी अपेक्षा ही आहे की महाराष्ट्र शासनाच्या वतीने हा चित्रपट फ्री